आली आणि पहिला चहा केला. सकाळी पण चहा होतो माझा, पण आज उपवास आहे ना म्हणून लवकर परत आल्या आल्या चहा बनवलेला आहे. आधी ना मशीन लावली मी, जाताना ही मशीनच चालू ठेवलेली, पण काय झालं मी येईपर्यंत जर लेट झाला तर मशीन कंटिन्यू चालू नको ना राहायला, म्हणून कामं तर बरीच आहेत. पण आता मला अर्णवला आणायला जायचं आहे, तर हे कपडे आता मी पटकन वाळत घालणार आणि निघेल. दहा वाजता निघेल, साडेदहाच आहे ना. अन्वी झोपलेली अजून, पावणे दहा झालेले आहेत. तर रात्री ना बारा वाजता झोपेपर्यंत, त्याच्यामुळे सकाळी उठायला नाही होत, पण एक्झाम आहे ना आणि दोन दोन पेपर आहेत अर्णवचे. अर्णवचा आज पेपर आहे ई व्ही एस वन आणि मॅथ्स आहे, त्याच्यामुळे सकाळी परत सहाला उठलो आणि त्याला आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे माझी झाल्यावर मग परत अभ्यासाला आम्ही बसलो. मशीन होते. आणि आता ना काही करून मला अन्वीला उठवायचं नाही. काल पण ती उठली नव्हती जोपर्यंत मी नाही मी निघाणार अर्णवला आणायला तेवढ्यात ती उठली. तर तिला मी चहा बिस्किट दिलं, टी व्ही लावून दिला आणि मग निघाली. दोन दोन मुलं असतील ना तर हाच खूप प्रॉब्लेम होतो की बारक्याला ठेवायचं कुठे आणि मग मोठ्याला आणायला जायचं. आणि माझ्या अर्णवच्या स्कूलचं डिस्टन्स आहे माहिती आहे वीस किंवा पंधरा मिनटाचं आहे, पंधरा मिनटं वीस मिनटं जरा चालण्याच्या स्पीडवर आहे. आणि प्रॉपर मार्केटमधून जायचं आहे तर ऑब्वियसली काय ना काय भाज्या बिज्या घेत जाणार, काय ना काय बघतच जातो आपण, म्हणून त्याच्या पंधरा वीस मिनटं जातात, म्हणजे साधारण अर्धा पाऊण तास लागतो मला घरी यायला. त्याच्यानंतर आल्यावर काल मी मिसळपाव केलेली होती, त्याची रेसिपीज आता टाकेन. पण अर्णवला मिसळपाव खूप आवडते, ती पण मटकीची असेल तर खूपच. मग आता मी तो आला की त्याला आधी मिसळपाव खायला देईल आणि अन्वीची मग तयारी करेल, अन्वीसाठी खिचडी भात करून घेईल, असं करेल जाता जाता. तर चला आजचं रुटीन तुम्हाला दाखवतो. सकाळी सहाला म्हणजे साडेपाचला उठलो, सहाला प्रॉपर आंघोळ वगैरे झाली आणि पटकन बसलो अभ्यास घ्यायला. म्हणजे मी तरी बसली त्याला घेऊन अभ्यास करायला. जोपर्यंत आपण पॅरेंट्स जोपर्यंत बसत नाही ना तोपर्यंत अर्णव हा बसत नाही, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास घ्यायला मी नाही तर अमोल बसतो, कारण अमोलला जायचं असतं ऑफिसला, त्याच्यामुळे ते घाईमध्ये असतात. ठीक आहे, चालतच. एका मुलाचं शिक्षण होत नाही तोपर्यंत दुसरा जायला लागणार, मग त्याच्यासाठी परत प्रत्येक आईचं हेच लाईफ आहे. एका मुलाला शिकवता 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 अ आई ए बी सी डी सगळं पोएम वगैरे सगळं, तर लगेच दुसरा मुलगाही किंवा मुलगी मोठी व्हायला लागली की तिला परत तेच चालू होतं. म्हणजे आईचं शिक्षण कधीच थांबत नाही. तर चला बाय, नंतर भेटते. तर इथे मी अर्णवला आणण्यासाठी निघाली, पण बंटीला जायचं होतं कुरिअरच्या ऑफिसमध्ये. आमच्या इथे डी टी डी सी आणि तिरुपती असे दोन कुरिअरवाले आहेत, तर तिथेच आम्ही गेलो ते पार्सल देण्यासाठी. आणि तिथून बंटीने मला इथे स्कूलजवळ ड्रॉप केलं आणि स्वतः इथूनच पुढे निघून गेलं आहे. हे पाहू शकता शाळेजवळ किती ट्रॅफिक आहे, ह्याच्याहून जास्त ट्रॅफिक ना सकाळी असते जेव्हा मी अर्णवला सव्वा आठ वाजता सोडायला येते तेव्हा. तर निघता निघता ना भाज्या घेतल्या, वांगी, कारली आणि शेंगा या भाज्या घेतल्यात मी. तर आज तर आईचा बड्डे आहे, त्याच्यामुळे मेनू ठरवलेला आहे पनीर बिर्याणी करायची आहे म्हणून. तर त्यासाठी मी साधारण अर्धा किलो मी पनीर घेतलेला, तांदूळ वगैरे तर घरातच होते म्हणून. तर अर्णवला घेऊन आता मी घरी आलेली आहे आणि त्याला ना मटकी दिलेली आहे गरम करून. पावणे बारा झालेले आहेत. त्याला म्हटलं तू खाऊन वगैरे घे आणि झोप जरा वेळ, तोपर्यंत मी अन्वीला सोडून येते. तर साधारण पावणे दोन वाजता मला अन्वीला परत घेऊन जायचं आहे स्कूलला. सव्वा दोनचा स्कूल आहे त्याचा, तिची. तर इथे देवपूजा मी सकाळी केलेली, पण फुलं नव्हती म्हणून आता येता येता अर्णवला घेऊन येता येता मी फुलं आणलेली आहेत. तर आल्याला ना परत चहा केला, कारण मंगळवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे चहा पियाली ना की वेगळीच एनर्जी येते माझ्यामध्ये, त्याच्यामुळे. तर इथे ना मी जाते वेळेस कपडे वाळत घातलेले, हे पहा तिन्ही दोरीवर कपडे आहेत वाळत घातलेले. पाऊस काय दिसत नाही आहे त्याच्यामुळे बाहेर घातलेत नाहीत ना, मी हँगरला घरातच घालते. तर इथे बघते आता काय काम राहिले का. आधी चहा मस्त माझा गरम झालेला आहे आणि आता मी चहा पिऊन घेणार आहे. तर हे झालं की अन्वीसाठी खिचडी भात लावणार आहे. आमो अर्णवचं तर खाऊन झालं. आता इथे मी अन्वीला सोडायला आलेली आहे. इथे ना अन्वी ते वॉचमॅन काकांचा टेबल आहे ना त्याच्यावर बसलेली. ॲक्च्युली बरेच दिवस गॅप पडला, आई ॲडमिट होती पाच दिवस, तर मला तिला शाळेत सोडता आलं नाही, कारण ऑलमोस्ट मला अर्णवलाच ने-आण करण्यामध्ये वेळ जायचा. त्या पिरियडमध्ये मी कोणाला तरी बसवायची आईजवळ आणि त्याच्यानंतर मग अर्णवला आणायला जायची. तर म्हटलं अन्वीला न पाठवलेलंच बरं. तर पावणे चार झालेले आहेत. आता मी इथून निघते. अर्णवला अभ्यास दिला आहे, जसं मी घरी यायची ना तसं अर्णवचा अभ्यास घ्यायची, खाणं पिणं झालं की अभ्यास सुरू. तर अर्णवला ना मी काही वर्ड्स देऊन ठेवलेले, त्याला म्हटलं तू करून ठेव, मी अन्वीला घेऊन येते. ते इथे आली, सगळ्यात आधी बॉईज सोडायला लागलेले. कधी कधी एक दिवस गर्ल्स सोडतात, एक दिवस बॉईज पुढे सोडतात. तर इथे ना अन्वी अन्वीला घेतल्यानंतर मी परत घरी आली आणि पनीर बिर्याणी बनवून घेतली आधी शुभ्राने आणि मी. आणि इथे डेकोरेशनचं काम चालू होतं. आईला ॲडमिट होती त्याच्यामुळे थोडासा विकनेस आहे, पण तिला प्रॉपर असा आरामच देतो आहे. पण म्हटलं बड्डे आहे तर करणं गरजेचंच आहे, त्याच्यामुळे आम्ही आईला न सांगता हे प्लॅनिंग केलेलं. लास्ट टाईम पण बड्डे केलेला, तो व्हिडिओ तुम्ही पाहा जाऊन. तर इथे साईबाबांची सिरियल चालू होती आणि इथे बलून आम्ही फुगवतोय आणि इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. डेकोरेशनचं सगळं सामान ऑनलाईन मागवलेलं होतं. छान पडदा आहे व्हाईट कलरचा आणि हे बलून आणलेले आहेत दोन कलरचे. अन्वी इथे बलून फुगवत आहे, हे पहा. आणि ही लाइटिंग आहे, चेक करून घेतो लाईट्स व्यवस्थित आहे का. तर इथे डेकोरेशनचं झाल्यावर बंटी आणि शुभ्रा केक आणण्यासाठी गेले. तर आमच्याकडे ना चॉकलेट केक खूप आवडतो आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरा अजूनही कुठला तरी आणलेला, मी त्याला विचारलं नाही घाई गडबडीमध्ये. तर पप्पा नाही आहेत व्हिडिओमध्ये कारण पप्पा गावी गेलेले आहेत. आणि आईसाठी हे सरप्राईज आहे, त्याच्यामुळे तिला सांगितलं तू फक्त साडी घालून ये जा. ते बघा हे लायटिंग लावलेलं आहे आणि आता हॅपी बर्थडे हे लिहि लिहिलेलं आहे ना, ते चिटकवायचं आहे.
हॅपी बर्थडेला.
तर पनीर बिर्याणी झालेली आहे. थोडं लवकरच प्रे साडेपाच वाजता सुरुवात केलेली शुभ्रा आणि मी. तर मी म्हटलं चला जेवण तयार असेल ना तर मुलं पण वेळेवर जेवतात. आणि चला आमच्या बड्डे गर्ल आलेली आहे, जावयानी पाया पडलेले आहेत कारण जावई आत्ता आलेले ऑफिसमधून. तृषा ही अशी आहे की पप्पांच्याच मागे लागते, तिच्या मामा घेऊन फिरवत आहेत तरी पण ती राहत नव्हती अजिबात, पप्पाला शोधवते तिच्या. आणि जेव्हा पप्पा समोर नसेल ना तर तशी ती सगळ्यांकडे येते. तर अन्वीला गरम होत होतं, अमोल बोलले ह्यांचं चालू द्या, मी आता अर्णवला घेऊन येतो. तर इथे पडदा लावून झालेला, लायटिंगही लावून झालेलं आणि नाव पण लावून झालेलं आहे. ऑलमोस्ट सगळी तयारी केलेली आहे. बाकी हे बघा लाईट घालवल्यावर असं दिसते. आणि आई आलेली आहे, जावयाने विश केलं, पाया पडली, कारण सकाळी लवकर जातात ना अमोल, मग आल्यावर त्यांनी विश केलेलं आहे. तृषा ना पप्पांच्याच मागे लागलेली तिच्या, जेव्हा ते घरात असतात ना. तर चला आता मला रेसिपीचे व्हिडिओही टाकायचे, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं हे एडिटिंग करून घेणार. इथे ह्यांचं काम चालूच आहे. मी व्लॉगमध्ये दिसत नाही कारण मी ड्रेस चेंज केलाच नाही, दिवसभर थकलेली होती, त्याच्यामुळे मी गाऊनवरच व्हिडिओ हे बनवत होती माझे. तर इथे ह्यांची कामं चालू आहेत. त्या एका साईडला मी माझं एडिटिंगचं काम करत होती. आईला बघितलं तर आईचा चेहरा थोडासा नरमलेलाच आहे, म्हणजे थोडासा विकनेस आहे. या मॅडम पण आजारीच होत्या, पण आता ठीक आहे. सध्या क्लायमेट एवढं खराब आहे ना, त्याच्यामुळे मुलंही आजारी पडतात आणि मोठेही आजारी पडत आहेत. तर हे बघा, हे दोन केक आणलेले आहेत चॉकलेटचे आणि इथे बलून लावून हॅपी बर्थडे करून लायटिंग लावून पडदा लावलेला आहे. तर आईला म्हटलं तू बस आता ह्याच्यावर, आणि स्टूलवर बसवलं तिला आणि केक कापायला सांगितलं आहे. तर का सगळ्यांचे फोटो सेक्शन चालू होते. हळूहळू फोटो काढून झाल्यानंतर दोन नातींना जवळ घेतलं तिने आणि केक कापलेला आहे. सगळ्यांनी विशेष दिलेल्या होत्या आईला. तर मस्त केक कापला नातींना घेऊन आणि अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर बिर्याणी आईकडे बनवलेली, त्याच्यामुळे आम्ही सगळे जेवायला तिथेच जाणार होतो. वहिनींनी तांदळाची खीर बनवलेली गूळ टाकून आणि पनीर बिर्याणी. आजचा बड्डेचा मेनू हा होता. तर सगळ्यांनी आईला थोडा थोडासा करून केक भरवलेला आहे. अमोलनेही भरवला, शुभ्रा, बंटी, वहिनी सगळ्यांनी भरवलेला आहे केक. आणि हे सगळं झाल्यावर आम्ही गेलो जेवायला. मस्त रायता होता, पनीर बिर्याणी आणि खीर. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला येतील. Paneer biryani first time try केली, खूप छान झालेली. चिकन बिर्याणीची सवय आहे, पनीर बिर्याणी पहिल्यांदाच केली. तर कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. Bye, take care, good night.